वाईट वाटेल एका गोष्टीचं की त्यांचा जीव जात नव्हता हो santosh Deshmukh आंचा, म्हणून हे जनावरं त्यांच्या छातावरती छाताडावरती उड्या मारल्या, नाचले, जीव जात नव्हता म्हणून त्यांचा. इतकं मारून देखील santosh Deshmukh आंचा जीव जात नव्हता. हां, म्हणून त्यांच्या छाताडावरती नाचले, गुडघ्यानी अशा लाता मारल्या छाताडावरती, त्यांच्या बरगड्या मोडून त्यांच्या आतमध्ये पार घुसल्या. अरे इतकी कसली तुमच्याकडे दुश्मनी आहे तुमची आणि त्यांची. राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. बीडमध्ये सरपंच santosh Deshmukh यांची ज्या पद्धतीनं क्रूर आणि निर्घृण हत्या झाली, खरं तर उद्या किंवा परवा दिवशी नऊ तारीख आहे, एक महिना पूर्ण हत्येला होईल आणि अजूनपर्यंत एक आरोपी हा फरार आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे नावाचा एक आरोपी फरार आहे. पोलिसांनी अजूनपर्यंत त्याला का पकडलं नाही? कारण बाकीचे सर्व आरोपी मॅक्स टू मॅक्स आरोपी मेजॉरिटीने म्हणायला गेलं तर यांना पुण्यातून अटक केलेली, एकाला सरेंडर केले तर तिघांना पुण्यातून, दोघांना पुण्यातून अटक केलेली. तर तिसरा आरोपी देखील हा पुण्यामध्ये असेल आणि कृष्णा आंधळेला अजून पोलिसांनी अटक का केली नाही, ह्याचं उत्तर तुम्ही कमेंट करून मला सांगाच. मित्रांनो, वा suresh dhas जे आमदार आहेत बी जे पीचे, त्यांनी या सगळ्या केसमध्ये सुरुवातीपासून म्हणजे पहिल्या दिवसापासून सभागृह असेल, मीडिया असेल, राजकीय प्लॅटफॉर्म असेल किंवा मंच असेल एखादा, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या ठिकाणी स suresh dhas यांनी अत्यंत जोमाने santosh Deshmukh आंचा मुद्दा उचलून धरला आणि राज्य सरकारला ह्या सगळ्या चौकशी नेमायला भाग पाडलं. खरं सांगतो, बीडमध्ये बरेच खून झालेत, मर्डर झालेत, <clears throat> परंतु जसे मर्डर ते दाबले गेले, जसे ते खून सगळे अडकवले गेले, तशाच प्रकारे हा देखील खून पचवला असता आणि त्याची ढेकर देखील दिली नसती. परंतु धन्यवाद suresh dhas अण्णांचं की तुम्ही ह्या प्रकरणाला वाचा फोडली, ह्या प्रकरणाला लावून धरलं आणि म्हणून ह्या विषयापर्यंत आत्तापर्यंत बऱ्याच गोष्टी घडामोडी घडल्या. मित्रांनो, एक व्हिडिओ suresh dhas साहेबांनी सांगितलं होतं की हत्या करताना एक व्हिडिओ बनवला गेला होता आणि हा व्हिडिओ पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने आरोपींनी डिलीट केला होता मोबाईलमधून. दोन दिवसापूर्वी परवा दिवशी सगळ्या आरोपींना म्हणजे कृष्णा सॉरी sudarshan ghule, सुधीर सांगळे, सिद्धार्थ सोनवणे आणि वाल आपली vishnu chate यांची कस्टडी संपलेली म्हणून त्यांना परत न्यायालयामध्ये हजर केलं होतं. त्यावेळेला एक महत्त्वाचा युक्तिवाद झाला. तो युक्तिवाद म्हणजे आरोपीच्या वकिलांकडून, म्हणजे तिडके नावाचा जो वकील आहे त्या वकिलाकडून एक प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. ज्यावेळेला सरकारी वकिलांनी एस आय टीच्या माध्यमातून किंवा एस आय टीने सरकारी वकिलाच्या माध्यमातून न्यायालयाला एक कस्टडी मागितली या सगळ्या आरोपींची पुन्हा वाढवून देण्यासाठी, त्यावेळेला तिडकेंनी असा प्रश्न केला होता की अजूनपर्यंत हत्येमध्ये सामील असलेले हत्यारं हे पोलिसांना सापडलेले नाही आहेत आणि मग कुठल्या बेसवरती, कुठल्या आधारावरती तुम्ही यांना कस्टडी वाढवून देताय? कारण जोपर्यंत ह्यांना कस्टडी दिली होती तोपर्यंत पोलिसांनी, एस आय टीने, एस I डीने कुठल्याच प्रकारची कुठल्याच प्र प्रकारचा पुरावा हस्तगत केला नाही आणि म्हणून ह्यांना कस्टडी वाढवून देऊ नये असं आरोपींच्या वकिलांचं म्हणणं होतं. परंतु न्यायालयाने ह्या केसची गंभीरता लक्षात घेता त्यांना म्हणजे तिघांना अठरा जानेवारीपर्यंत कस्टडी वाढवले आणि vishnu chateला दहा जानेवारीपर्यंत वाढवले. दहा जानेवारीला पुन्हा त्याला न्यायालयामध्ये हजर केलं जाईल, कारण आधीची कस्टडी होती ती न्याय ह्याची होती, आपली खंडणीच्या गुन्ह्यामध्ये होती. आता दहा जानेवारीपर्यंत केली ती हत्येच्या गुन्ह्यामध्ये केलेली. ह्या सगळ्या घटनामध्ये जो व्हिडिओचा उल्लेख झाला होता कोर्टामध्ये देखील झाला आणि बाहेर देखील झाला, suresh dhas यांनी केला होता. हा व्हिडिओ पोलिसांना अशी माहिती मिळाली की हा व्हिडिओ आरोपींनी पुरावा नष्ट करायचा म्हणून ज्यावेळेला त्यांना समजलं की आता हा विषय वाढू शकतो, त्याच्या हत्या झालेली, त्याच्यानंतर त्यांनी हा व्हिडिओ डिलीट केला. आता हा व्हिडिओ आरोपींनी डिलीट केला का त्यांना मदत करणाऱ्या काही पोलिसांनी डिलीट केला, हा खरं तर चौकशीचा भाग आहे. कारण व्हिडिओ काढला होता हा व्हायरल करण्यासाठी, मग ते आरोपी डिलीट का करतील? कारण या आरोपींना या हा गुन्हा करताना किंवा ही हत्या करताना भीती वाटत नव्हती आणि कुठल्याही प्रकारचं दडपण त्यांच्यावरती नव्हतं. त्यांना फेमस व्हायचं होतं म्हणून इतक्या क्रूरपणे मारलं जेणेकरून त्यांची दहशत बसावी त्यांच्या नावाची, त्यांच्या चेहऱ्याची, म्हणून त्यांनी हत्या करताना व्हिडिओ बनवला. मग हे आरोपी व्हिडिओ डिलीट का करतील? मग यांना कोणी समर्थन करणारे म्हणा किंवा यांना कोणी पाठिंबा देणारे, सपोर्ट करणारे काही पोलीस अधिकारी असतील, त्यांनी हा व्हिडिओ डिलीट करायला लावला का? तर तो चौकशीचा भाग आहे, ते सी I D police अधिकारी चौकशी करतील. परंतु सगळ्यात महत्त्वाची बाब, पोलिसांना हा व्हिडिओ काय बोलतो आपण त्याला, रिकवर करण्यामध्ये यश मिळाले आणि पोलिसांनी रिकवर केलेला आहे हा व्हिडिओ. आणि ह्या व्हिडिओमध्ये काय काय घटना घडलेल्या आहेत ह्या सगळ्या घटना मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खरं तर हा व्हिडिओ पोलिसांनी पब्लिक केला नाही आणि मला नाही वाटत ते पब्लिक करतील, कारण इतकं बघण्याची हिंमत जनतेमध्ये असेल मला अजिबात नाही वाटत. कारण जे आपण सांगतो तोंडाने हे ऐकूनच लोकांच्या अंगावर ते शहारे येतात, लोकांचं काळीज पिळवटतं. पण तो व्हिडिओ बघताना तर लोकांचा किती अतिउद्रेक होईल आणि तो उद्रेक सांभाळायला सरकारला तेवढी त्या सरकारकडे क्षमताही नसेल, म्हणून तो व्हिडिओ व्हायरल करणार नाहीत. पण जो व्हिडिओमध्ये सांगितलं गेलं आहे ते मी तुमच्यासमोर सांगतो. मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की ज्यावेळेला हे सगळं घटना घडली, म्हणजे अपहरण करण्यात आलं, अपहरण करून santosh Deshmukhांना गाडीमधून उचलून घेऊन गेले, त्याच्यानंतर हा व्हिडिओ काढलेला व्हिडिओ आहे ज्यावेळेला त्यांना एकामध्ये उभं उभं केले आणि सहा सात जनावरं आजूबाजूला उभे राहून मारत होते. ह्यांना मारहाण करताना कुठले कुठले हत्यारं वापरण्यात आलेले आहेत ते तुम्हाला सांगतो मी. ह्याच्यावरून तुम्हाला ही कळेल की ही हत्या किती निर्दयीपणे आणि गंभीर मारलेली. सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये हत्यारांमध्ये जे तिडके नावाचा वकील कोर्टामध्ये सांगत होता की पोलिसांना हत्यारं मिळाले नाहीत, हत्यारं मिळाले नाहीत, त्यातली बहुतांश हत्यारं पोलिसांनी हस्तगत केलेले आहेत आणि ते ताब्यात घेतलेले आहेत. ही महत्त्वाची बाब आहे. त्याच्यामध्ये एक्केचाळीस इंचाचा एक गॅस पाईप, आपल्या घरामध्ये गॅस असतो ना, त्याचा पाईप असतो बघा, अहो त्याच्या मनगटा वगैरे मारून बघा तुमच्या घरात असेल तर किती जोरात लागतो तो. एक्केचाळीस इंचाचा गॅस पाईप, त्याला एका बाजूने कमरेचा करदोडा असतो ना आपला, त्याला एका बाजूने पाईपाला आणि मुठीला बांधला, त्याची मूठ तयार केली. ठीक आहे, आणि तसंच अर्ध्या इंचाचा लोखंडी गोलाकार पाईप, एक अर्ध्या इंचाचा लोखंडी गोलाकार पाईप, त्याला लोखंडी तारेच्या पाच क्लच वायर, क्लचच्या वायर असतात ना मोटरसायकलच्या, ज्या लांब असतात बघा तारेच्या, त्याच्या पाच तारेच्या वायर त्या अर्ध्या इंचाच्या लोखंडी गोलाकार पाईपला गुंडाळल्या. ठीक आहे, त्याचं शस्त्र बनवलं गेलं. एक लाकडी दांडा हस्तगत करण्यात आलेला आहे. तलवारीसारखे एक धारदार शस्त्र, चार लोखंडी रॉड, ह्याच्यामध्ये अजून रॉड पण आहेत, आणि एक कोयता, लोखंडी फायटर. फायटर म्हणजे तुम्हाला कळलं काय असतं ते? असं मनगटामध्ये घालतात बघा, असं इथं लोखंडाचं काहीतरी घालतात, असं बुक्क्या मारला का इकडं लागतं त्याला, ज जखमा होतात शरीरावर, ते फायटर. आणि धारदार कत्ती. इतकं सगळं santosh Deshmukh आंना मारण्यासाठी हत्यारं वापरण्यात आली होती. हे काही चुकून वगैरे घडलेला घटना नाही आहे किंवा हत्या नाही आहे, ही संघटित गुन्हेगारांनी केलेली हत्या आहे. आणि संघटित गुन्हेगारांनी हत्या केलेली असल्यामुळं अशा जनावरांना एकतर फासावर लटक लटकवलं पाहिजे आणि त्याच्या अगोदर ह्यांच्यावरती मोक्का लावून यांना आयुष्यभर जेलमध्ये राहतील ह्याची तरतूद केली पाहिजे. कारण इतक्या क्रूरपणे मारणं, आणि सगळ्यात महत्त्वाचं वाटेल तुम्हाला, म्हणजे वाईट वाटेल एका गोष्टीचं की त्यांचा जीव जात नव्हता हो santosh Deshmukh आंचा, म्हणून हे जनावरं त्यांच्या छातावरती छाताडावरती उड्या मारल्या, नाचले, जीव जात नव्हता म्हणून त्यांचा. इतकं मारून देखील santosh Deshmukh आंचा जीव जात नव्हता. हां, म्हणून त्यांच्या छाताडावरती नाचले, गुडघ्यानी अशा लाता मारल्या छाताडावरती, त्यांच्या बरगड्या मोडून त्यांच्या आतमध्ये पार घुसल्या. अरे इतकी कसली तुमच्याकडे दुश्मनी आहे तुमची आणि त्यांची, फक्त ते खंडणी घेण्यामध्ये आडवे आले म्हणून इतका तुम्ही काय करणार आहे पैसा तुम्ही एवढा सगळा? बघा ना मित्रांनो, जीव जात नव्हता म्हणून त्यांनी सगळ्यांनी एक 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 त्या व्हिडिओमध्ये दिसतंय तसं सगळ्यांनी एक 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 करून त्या santosh Deshmukh आंच्या अण्णांच्या आमच्या छाताडावरती उड्या मारलेत, नाचलेत त्याच्यावरती अक्षरशः santosh Deshmukh आंवरती. अहो मोठ्या काळजाचा माणूस लागेल हे सगळा व्हिडिओ बघायला. आमच्या संतोषांना विवळतायत, म्हणतात मला सोडा बाबा सोडा. हां, संतोषांना हे देखील बोलतायत की मी तुमचं नाव कुठं घेणार नाही, मी तुम्हाला काय बोलणार नाही, आयुष्यात तुम्हाला कधी दिसणार पण नाही, मी मी लांब निघून जाईल, मला मारू नका, मला जिवंत मारू नका, मला सोडा, मी हातापाया पडतो तुमच्या. आईची शपथ घातली त्यांनी. हो, इतकं क्रूर मारतात.
शेवटी मरण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे बघा, एखाद्या आपण म्हणजे मरायच्या वेळेला आपण त्याला पाणी पाजतो. समोर मरण दिसायला लागल्यानंतर संतोष अण्णाने आमच्या पाणी पाण्याची विनवणी केली, पाणी मागितले आणि ह्या जनावरांनी त्यांच्या तोंडामध्ये लघवी केली. म्हणजे इतकी क्रूर हत्या करण्याचा यांना कोणी अधिकार दिला ह्या आरोपींना? आणि हे आरोपी मित्रांनो, तुम्हाला तुमची जबाबदारी, तुम्हाला जर काय वाटत असेल या गोष्टीमध्ये, ह्या आरोपींना जे समर्थन करतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर केला पाहिजे. कारण ते आरोपी जा म्हणजे हे समर्थन करणारे जातीसाठी समर्थन करतात. मग हात जोडून विनंती आहे हे सगळे समर्थन करणाऱ्या लोकांना, हे आरोपी कुठल्याही जातीचे नाही आहेत बाबांनो, हे आरोपी विकृती ह्या जातीचे आहेत, हे जातीच्या पलीकडे गेलेले आरोपी आहेत, ही राक्षस आहेत, राक्षसी वृत्तीचे आरोपी आहेत, ह्यांची जात राक्षसी वृत्तीची आहे. आणि म्हणून अशा आरोपींना ना भर चौकामध्ये उभं करून एकतर फासावर लटकवलं पाहिजे आणि ह्यांचं व्हिडिओग्राफी करून पूर्ण जगाला देशाला दाखवले पाहिजे की अशा हत्या करणाऱ्यांची, अशी हिंमत करणाऱ्यांची अवलाद काय होतं. आणि देवेंद्र फडणवीसांना माझं सांगणं आहे, तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जर तुम्ही राज्य चालवत असाल तर छत्रपती शासनातलं पूर्ण तुम्ही कायदे काढा बाहेर आणि त्या कायद्यानुसार ह्या आरामखोरांना शिक्षा द्या. जे समर्थन करतात ना तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीच्या अशा पद्धतीने निर्घृणपणे जर हत्या केली ना, त्या दिवशी तुम्ही समर्थन करताना मला दाखवून द्या. कुठल्या गोष्टींचं समर्थन करता तुम्ही? जातीचा विषयच नाही इथं. इतकी क्रूरपणे हत्या करताना तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींना जातीचा रंग देऊन तुम्ही जातीयवाद ह्या ठिकाणी घडवून आणताय का? सी आय डीला आणि पोलीस तपा पोलीस अधिकाऱ्यांना माझी विनंतीच राहील, एकदा तुम्ही हा व्हिडिओ पब्लिश करून टाका. ही जनावरं कशा पद्धतीनं पिसाळलेले आहेत आणि कशा पद्धतीनं मारतायत हे एकदा महाराष्ट्रातील जनतेला कळू द्या, पूर्ण भारतातल्या जनतेला कळू द्या. अहो ह्या लोकांकडे हे सगळा व्हिडिओ बघितला ना, थुकायची देखील तुमची हिंमत होणार नाही. इतकी क्रूर आणि घृण येणारसारखी हत्या केलेली. छप्पन्न म्हणजे एकशे दीडशे ठोके मारले तो, एकशे दीडशे प त्यांच्यावरती हल्ले मा हल्ले हत्ये केले त्यांची, हल्ले हल्ले मारलेत, म्हणजे फटके मारलेत वेगवेगळ्या हत्यारांनी.
केस वाढलेत आणि एन्जॉय करत करत हे सगळं केलंय. म्हणजे सगळे हरामखोर हे आरोपी आहेत, हे सगळे आनंदाने ना हसत होते एकमेकांना मारताना बघून. हा आरोपी कोण आहे ना, हा व्हिडिओ क्रॉपी व्हिडिओमधून सगळं बघत होता. ह्या व्हिडिओमध्ये ते पण असेल जे व्हिडिओमधून व्हिडिओ कॉल करून दाखवलं गेलेलं आहे, आम्ही कसं याला मारतोय आणि हे कसा विवळतोय आमचा santosh Deshmukh. ही माणसं नाही आहेत हो, ही जनावरांच्या पलीकडची गेलेली विकृती आहे. त्यांना जास्त दिवस पोलीस स्टेशनला बसून तुम्ही बिर्याण्या घालू नका, तुम्ही जेवायला घालू नका. आणि ज्या ज्या लोकांना ह्या आरोपींचं व हे वाटतंय ना, ज्यांचं जास्त प्रेम उतू चाललंय ना, ह्यांनी एकदा ह्या सगळ्या गोष्टी वाचा, ह्या सगळ्या गोष्टी बघा, ह्यांची विकृती किती आहे. तुम्हाला ह्यांच्यावरती गुन्हे किती आहेत ते एकदा दाखवतो. हे काय आत्ताचे गुन्हेगार नाहीत काल जन्माला आलेले. आत्तापर्यंत पोलीस प्रशासन कुठे गेलं होतं, आत्ता सगळे जागे झालेत. ह्याच्यावर ह्यांची काही स आत्ताचे गुन्हे गुन्हेगार आहेत काही. ह्याच्यामध्ये हा एक sudarshan ghule नावाचा एक गुन्हेगार आहे, सराईत गुन्हेगार आहे हा. एकोणीस गुन्हे दाखल आहे त्याच्यावरती, एकोणीस गुन्हे, झोपलेले पोलीस. ह्याच्यामध्ये खंडणी, चोर, मारहाण करणं, गर्दीच्या ठिकाणी दहशत माजवणं अशा प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. दुसरा एक अजून मोकाट फिरतो जनावरं, जनावरच म्हणू शकतो त्याला, दुसरं कुठली उपाधी देऊ शकत नाही आपण. कृष्ण आंधळे, ह्याच्यावरती सहा गुन्हे दाखल आहेत. आज सगळे S I T C I D police लागले, पण ह्याच्या आधी कुठे गेले होते? महेश केदार सहा गुन्हेगार, सहा गुन्हे दाखल आहेत त्याच्यावरती. प्रतीक घुले पाच गुन्हे दाखल आहेत. जयराम आप चाटे ह्याच्यावरती तीन आहेत. ह्याचं वय किती आहे बघा जयराम चाटेचं. vishnu chateवरती एकही गुन्हा नव्हता. ह्या केसमध्ये दोन गुन्हे दाखल झालेत, एक खंडणीचा आणि एक हत्येचा. आणि सुधीर सांगळेवरती दोन गुन्हे दाखल झालेत, सेम खंडणी आणि हत्या. हे दोघं जण सोडले तर वरचे पाच जण आहेत ना, हे सराईत गुन्हेगार आहेत. आणि यांचा धंदा काय माहिती आहे का? बीड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक कंपनीला हा तिथं चालू न देणं, त्यांच्याकडनं खंडणी वसूल करणं, धमक्या देणं आणि गोरगरीब लोकांना लुटून त्यांच्या जमिनी हडपणं, हा सगळा धंदा आहे यांचा. आणि यांना समर्थन करता, ह्यांना समर्थन करणारे कोण नेते बिते असतील ना, ह्यांना समर्थन करू नका. हे तुमचंही मागे पुढं काय अशा पद्धतीचे हाल करायला मागे पुढं बघणार नाहीत ते. हे आज ह्यांची santosh देशमुखांची हत्या केली आणि ह्यातून जर हे सेफ वाचले आणि हे जर बाहेर निघाले, अहो हे उद्या तुमची ज्या समर्थन करणारे नेते बिते आहेत ना, ह्यांची सुद्धा अशाच प्रकारची गोष्ट करू शकतात. हे संघटित गुन्हेगार आहेत, हे काही चुकून माकून घडलेले गुन्हे नाही आहेत. हसत हसत मारतायत त्याला संतोष अण्णा देशमुखांना. अशा नराधमांना कुठली शिक्षा झाली पाहिजे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि ह्याची सगळी कुंडली आपण ह्या केसमधली सगळी कुंडली आपण एक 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 करून काढणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.